माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचं आगमन झालेलं आहे. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. त्यांच्यासोबत आहेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्रीयुत अजितदादा पवार, माननीय श्रीयुत छगन भुजबळजी, मंत्री अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण, माननीय श्रीयुत जयकुमार रावळजी, मंत्री पणन राजशिष्टाचार, माननीय श्री दादाजी भुसे, मंत्री शालेय शिक्षण, माननीय ॲडव्होकेट आशिष शेलारजी, मंत्री माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्य आणि इतर सर्व मंडळी, माननीय श्रीयुत परिणय फुकेजी, आमदार माननीय श्रीयुत सी एस सर राजेश कुमारजी, माननीय I S Chahalji, माननीय रश्मी शुक्लाजी, माननीय देवेंद्र भारतीजी, माननीय व्ही राधा मॅडम, सर्व मान्यवरांचं स्वागत आहे. तर नमस्कार मंडळी, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग आयोजित राज्य रोजगार मेळाव्याला अर्थात अनुकंपा व लिपिक भरती नियुक्ती आदेश वितरणाला राज्यस्तरीय कार्यक्रमाला उपस्थित सर्वांचं, विशेषतः मंचासीन माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, इतर सर्व माननीय मंत्रीगण, मंचावरील अन्य मान्यवर अतिथी, सन्माननीय पाहुणे आणि सभागृहात उपस्थित अधिकारी, कर्मचारी, कुटुंबीय, हितचिंतक, मीडिया प्रतिनिधी आणि महाराष्ट्रभरातून दृकश्राव्य प्रणालीद्वारे जोडलेल्या सर्वांचं मी मानसी सोनटक्के मनपूर्वक स्वागत करते. कार्यक्रमाची सुरुवात ही राष्ट्रगीताने होईल आणि त्यानंतर लगेचच राज्यगीत होईल. सर्वांनी सन्मानार्थ उभं राहायचंय. माननीय उपमुख्यमंत्री आणि अन्य सर्व मंत्री महोदयांचं स्वागत आणि सन्मान करतील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस. आदराचं आणि स्नेहाचं प्रतीक स्वीकार झालेला आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्रीयुत अजितदादा पवार, माननीय श्रीयुत छगन भुजबळजी, मंत्री अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण, माननीय श्रीयुत दादाजी भुसे, मंत्री शालेय शिक्षण, माननीय श्रीयुत जयकुमार रावळजी, मंत्री पणन तथा राजशिष्टाचार, माननीय ॲडव्होकेट आशिष शेलारजी, मंत्री माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्य, माननीय आमदार परिणय फुकेजी. धन्यवाद. आणि आता माननीय मुख्य सचिव तथा पोलीस संचालक मॅडम आणि आयुष यांचं सतरा मे दोन हजार चोवीस रोजी आकस्मिक निधन झालं. दिवंगत श्री संकेत अनंत मालसुरे यांचा भाऊ श्री पंकज अनंत मालसुरे यांना आज नियुक्तीपत्र देण्यात येत आहे.
कुमारी सानिका संतोष पालकर, जिल्हा मुंबई शहर कार्यालयीन शिपाई, पोलीस महासंचालक कार्यालय मुंबई येथील वरिष्ठ लिपिक श्री संतोष यशवंत पालकर यांचं बावीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी आकस्मिक निधन झालं. त्यांची कन्या सानिका संतोष पालकर हिला नियुक्ती आदेश देण्यात येत आहे. कुमारी मानसी महेंद्र तांबे, मुंबई शहर शिपाई, अधीक्षक अभियंता, मुंबई सार्वजनिक बांधकाम मंडळ येथील शिपाई पदावरील श्री महेंद्र धोंडू तांबे यांचं बावीस मार्च दोन हजार सोळाला आकस्मिक निधन झालं. त्यांची कन्या कुमारी मानसी महेंद्र तांबे. श्री विजय सखाराम कचरे, शिपाई, जिल्हाधिकारी कार्यालय मुंबई उपनगर. कैलासवासी सखाराम कचरे शिपाई हे विभागीय आयुक्त कार्यालय कोकण विभाग येथे कार्यरत असताना एक जून दोन हजार पंचवीसला त्यांचं निधन झालं. त्यांचा मुलगा विजय सखाराम कचरे. श्री राकेश पंडित शिरसाट, लिपिक टंकलेखक, अपर आयुक्त, आदिवासी विकास ठाणे. कैलासवासी पंडित शिरसाट हे पोलीस अधीक्षक कार्यालय ठाणे येथे कार्यरत होते. त्यांचं वीस मे दोन हजार दोन रोजी निधन झालं. त्यांचा मुलगा राकेश. आणि आता श्रीमती साक्षी किशोर गडदे, लिपिक टंकलेखक, प्रकल्प संचालक व अधीक्षक अभियंता, खारभूमी विकास मंडळ ठाणे. कैलासवासी किशोर गडदे पोलीस आयुक्त कार्यालय नवी मुंबई येथे कार्यरत होते. त्यांचं अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी निधन झालं. त्यांची कन्या साक्षी किशोर गडदे.
होणारे किंवा झालेले सरकारी कर्मचारी आणि खालच्या हॉलमध्ये त्यांच्या परिवारातले लोक देखील बसलेले आहेत. यासोबत सगळ्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये किंवा वेगवेगळ्या हॉल्समध्ये त्या त्या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री महोदय आपल्याशी लिंकच्या माध्यमातून जुडलेले आहेत. तिथले जिल्हाधिकारी आणि जिल्हा प्रशासन त्या ठिकाणी आहेत. त्या त्या जिल्ह्यातले जे काही उमेदवार आहेत किंवा ज्यांना आपण नोकरी देणार आहोत अशी सर्व मंडळी त्या त्या जिल्ह्यात आहेत, त्या सर्वांचा या ठिकाणी नामोल्लेख करतो. आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखर ही अतिशय समाधानाची बाब आहे की आपण अनुकंपा तत्व आणि यासोबत एम पी एस सी अशा दोन्हीच्या मिळून जवळपास दहा हजारपेक्षा जास्त अशा प्रकारचे नियुक्तीपत्र या कार्यक्रमाच्या माध्यमातून देत आहोत. खरं म्हणजे ज्यावेळी आम्ही हे नवीन सरकार तयार केलं त्यावेळी मी असेन, अजितदादा असतील, एकनाथराव शिंदे असतील, आम्ही हा निर्णय घेतला की आपल्याला आपलं प्रशासन हे अधिक बळकट केलं पाहिजे. आपलं राज्य किंवा राज्याचं प्रशासन एक संस्थात्मक दृष्ट्या बळकटीकरण किंवा इन्स्टिट्यूशनल बिल्डिंग ज्याला आपण म्हणतो अशा पद्धतीनं आपण त्याच्याकडे पाहायला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आम्ही पहिले शंभर दिवसाचा कार्यक्रम घेतला, मग दीडशे दिवसाचा कार्यक्रम घेतला. आणि या सगळ्या याच्यात सगळ्यात महत्त्वाचं जर काही होतं तर ते आपला जो काही जी ए डी विभाग आहे, तो विभाग आणि त्या विभागाच्या मार्फत जे काही बळकटीकरण करणं आवश्यक होतं त्याच्याकडे दुर्दैवाने अनेक वर्ष काही ना काही कारणाने दुर्लक्ष झालं होतं. पण मी खरोखर श्रीमती व्ही राधा यांचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी सामान्य प्रशासन विभागाची धुरा हाती घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणात रिफॉर्म सुरू केले, त्याच्यामध्ये लक्ष घातलं, त्याचे एक फार मोठा कार्यक्रम हातामध्ये घेतला. खरं तर गेले अनेक वर्ष सामान्य प्रशासन विभाग आलेली फाईल पुढे करणे याच्या व्यतिरिक्त फार काही काम करत नव्हता. पण पहिल्यांदा हा विचार मांडून की याच्यामध्ये जर आपण संस्थात्मकदृष्ट्या आपल्या प्रशासनाला बळकट केलं तरच प्रशासन गतिशील होऊ शकतं, तरच ते संवेदनशील होऊ शकतं आणि तरच ते लोकाभिमुख होऊ शकतं. अशा दृष्टीनं या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात सुधारणा करणं हे अत्यंत गरजेचं होतं.